मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस स्वबळावर लढणार, आम्हाला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे: विजय वडेट्टीवार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली आहे आणि त्यातच गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याचे दिसून येत आहे. मात्र काँग्रेसने मनसेला महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्यास विरोध दर्शवल्याचे याआधी दिसून आलेले होते. त्यामुळे निवडणुकीत मनसे आणि महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले होते आणि त्यातच आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत मोठी घोषणा केली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असंही त्यांनी म्हटलंय. विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की जगात सर्वात मोठी महानगरपालिका मुंबईची आहे. आमच्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही. हायकमांडशी चर्चा करून स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे. मतांचं विभाजन होईल असं मला वाटत नाही. आम्ही मुंबईत लढत आहोत. आमच्या नेहमी तीस ते पस्तीस जागा निवडून येत असतात. त्यामुळे महायुतीचे तीन पक्ष वेगळे लढत आहेत आणि त्यांचे विभाजन होत नाही, मग आमच्या विभाजनाची चिंता कशाला, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
त्यांनी तो निर्णय घेतला असेल तर त्या स्थानिक पातळीवर ती सगळी राजकीय परिस्थिती बघून घेतलेला निर्णय आहे. आम्ही त्यांना अधिकारच दिले होते, त्यामुळे त्यात काही फार वाद निर्माण होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही.
हो. चिमू
मुळात मनसेबरोबर जाण्याचा किंवा न जाण्याचा जो विषय वारंवार चर्चेला जातो, आमच्या महाराष्ट्रातील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा, ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर चंद्रपूरमध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.
स्थानिक ने- नेत्यांनी निर्णय घेतल्यावर वरिष्ठ नेत्यांचा काही विरोध असेल का त्यांना?
मला आमचा विरोध करण्याचा काही अधिकार नाही, आम्ही आम्ही त्यांना अधिकारच दिलाय, त्यामुळे विरोध करण्याचा काही संबंध नाही.
मग ते काय क्रायटेरिया ठरवलं असेल की भाजपसोबत नाही करायची, अजितदादा गटासोबत नाही करायची?
नाही, बरोबर, भाजप बरोबर करायची नाही, अजितदादांच्या बरोबर करायची नाही, शिंदेच्या बरोबर करायची नाही, पण जेवढे आहेत बी एस पी असेल, वंचित असेल किंवा मनसे असेल, हे जरी महाविकास आघाडीमध्ये नसले तरी त्यांच्याबरोबर युती करायला हरकत नाही, अशी आमची भूमिका आहे.
शिंदे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.